सततच्या पावसामुळे तालुक्याच्या परिस्थितीची पाहणी करत असताना तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी गुळ धरणाला दिली भेट. जळगाव तालुक्यात सततच्या सुरू असलेला पाऊस तसेच हवामान विभागानं जळगाव जिल्ह्यात पावसाचा वर्तवलेला अंदाजानुसार जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी तालुक्याच्या परिस्थितीची पाहणी केली. सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असलेलं गुळधरण इथं भेट देऊन धरणाची पाणी पातळी तसेच धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळं पाण्याच्या पातळीत वाढ झाली असल्यानं गुळ धरणाचे दरवाजे उघडण्यात आले असून 1000 क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीमध्ये करण्यात येत आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग नदीमध्ये होत असल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा नागरिकांना देण्यात आलेला आहे. येणाऱ्या दिवसात पाणी पातळीत वाढ झाली तर काय उपाययोजना करायच्या या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली असल्याचं तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी सांगितलंय. रात्रीपासून तालुक्यात सतत पाऊस सुरू असल्यानं तालुक्यातील पीक परिस्थिती संदर्भात पाहणी करण्यासाठी काही शेतांमध्ये प्रत्यक्ष जाऊन पिकांची परिस्थिती पाहणी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, मंडळ अधिकारी मनोज साळुंखे, कोतवाल जितेंद्र धनगर यांनी केली आहे.
माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या निर्देशानुसार संपूर्ण चोपडा तालुक्यातील परिस्थितीचा अंदाज घेण्यासाठी आज गुळ प्रकल्पाला भेट दिलेली आहे. यावेळी संबंधित विभागाचे अधिकारी देखील उपस्थित असून आज त्यांनी 3 गेट पूर्णपणे उघडलेले आहेत. त्याच्यामुळे तो पाण्याचा विसर्ग सरासरी रोजचा 1000 क्युसेक्स इतक्या मोठ्या प्रमाणात हा होत आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी विसर्ग होत असल्याकारणाने आजूबाजूची जी काही डावा कालवा किंवा उजवा कालवा किंवा इतर जी काही पाणी सोडले, जी काही नदीपात्राच्या जवळपासची जी काही शेत किंवा वस्ती किंवा इतर काही पशु असेल त्यांना काही हानी वगैरे होते किंवा कसे, या संदर्भात आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. तुर्तास परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. पाणीसाठा देखील आपल्या जी काही क्षमता आहे ती तुलनेने सफिशियंट असून येणाऱ्या वर्षभरात देखील तो पुरेसा आहे. मात्र जर अधिक पर्जन्यमान झाले तर भविष्यामध्ये आपल्याला काय उपाययोजना या 2 दिवसामध्ये किंवा 4 दिवसामध्ये आपल्याला करता येतील या संदर्भात देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि आम्ही वेळोवेळी जिल्हा नियंत्रण कक्ष आणि राज्य नियंत्रण कक्षाच्या संपर्कात आहोत. सध्या कुठलीही परिस्थिती नियंत्रणाबाहेर नाही.